नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. के के कॉईन कलेक्टर या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आता मी कोणत्या नाण्याची माहिती देणार आहे आणि ते नाणं कोणतं आहे, तुम्ही थंबनेल बघून आश्चर्यचकित निश्चित झाला असाल, बारा लाख मिलेगा. तर मित्रांनो, ते नाण्याची माहिती देण्यापूर्वी आणि त्या नाण्याचं मेटल वगैरे सगळ्या गोष्टी सांगण्यापूर्वी आणि त्याची किती खरी किंमत आहे हे सांगण्यापूर्वी आज मला आपल्या एक गोष्ट सांगायची आहे. आपल्या एक भगिनी आहेत नाशिकच्या, त्यां त्या भगिनींचं मी तुम्हाला नाव नाही सांगणार, सबस्क्रायबर आहेत त्या आपल्या, आणि त्यांना अशी एक व्हॉइस रेकॉर्ड आलेला जो कॉल आहे तो त्या कॉल मी तुम्हाला अगोदर ऐकवतो आणि मग नंतर त्या नाण्याविषयीची माहिती सांगतो. त्यांनी मला सुरुवातीला तो कॉल पाठवला आणि त्यांनी रजिस्ट्रेशन फीस त्या समोरच्या व्यक्तीला पाठवली. हा काय प्रकार आहे ते आपण रेकॉर्डिंग ऐकू आणि नंतर आपण नाण्याची माहिती सांगूया.
ये जो व्हाट्सएप किए हैं इसका वैल्यू मिला है चालीस लाख, ठीक है। जितना मैंने व्हाट्सएप का टोटल का चालीस लाख वैल्यू मिला है। चालीस लाख में बीस लाख अकाउंट पर जाएगा, बीस लाख मेरा एजेंट लेकर जाएगा आपका आधार कार्ड के एड्रेस पर। बीस लाख घर पे मिलेगा, बीस लाख अकाउंट पर मिलेगा, ठीक है। चालीस लाख वैल्यू मिला है तो चालीस लाख में टोटल मिलेगा, ठीक है। ये नहीं कि मतलब कि बीस लाख मेरा एजेंट रख लेगा या बीस लाख अकाउंट पर जाएगा, नहीं, टोटल चालीस लाख आपका मिलेगा, ठीक है। चालीस लाख में बीस लाख अकाउंट पर जाएगा, ठीक है, और बीस लाख मेरा एजेंट लेकर जाएगा आपका आधार कार्ड के एड्रेस पर। बीस लाख घर पे, बीस लाख अकाउंट पर। बेचना है तो आधार कार्ड लगेगा और अकाउंट नंबर लगेगा, फोटो लगेगा और चार सौ निन्यानवे रुपये लगेगा आर बी आई लेटर बनाने के लिए। Okay sir.
तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल त्या भगिनींच्या बाबतीत असं घडलं आणि त्यांनी चारशे नव्याण्णव रुपये रजिस्ट्रेशन फी त्यांना देऊन टाकली. तर मित्रांनो, हे नाणं कोणतं आहे? जवळपास ह्या नाण्याची आणि काही नोटा त्याच्यामध्ये एकत्र केल्या आणि डायरेक्ट त्यांना चाळीस लाख रुपये मिळतील असं सांगून हे व्हॉइस रेकॉर्ड त्यांना पाठवलेलं आहे. तर आपण नक्की पाहूया ते नाणं कोणतं आहे आणि ह्या नाण्याचे मी सकाळी सोशल मीडियाला सकाळी पाहिलं, सकाळी उठल्या उठल्या सोशल मीडियामध्ये बघितलं तेच नाणं आणि त्याच नाण्याखाली लिहिलं होतं बारा लाख मिलेगा. तर हे काय आहे, याच्या मागचं सत्य काय आहे ते आपण मित्रांनो नक्कीच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता पहा, हा नक्कीच तुमच्या फायद्याचा व्हिडिओ आहे. कृपया कोणी स्किप नका करू. आणि मी दरवेळेस म्हणत असतो की लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करा, सबस्क्राईब करा, पण हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तरच सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायचा जो अट्टहास आहे तुम्ही मी सुरुवातीला सांगितलं आहे, आपल्या नाशिकच्या भगिनी सबस्क्रायबर होत्या, त्यांच्या बाबतीत हा फ्रॉड होण्याचा होण्याचा प्रकार घडला. त्यानंतर अहिल्यानगर येथून एका आपल्या ब सबस्क्रायबर भगिनींचा फोन आला आणि सेम त्यांच्याही बाबतीत हेच नाणं आणि काही नोटा याचे त्यांना पन्नास लाख रुपये सांगून दोन हजार रुपये रजिस्ट्रेशन फी मागितली आणि त्यांनी मला लगेच तात्काळ फोन केला आणि सांगितलं आणि तो फ्रॉड होता होता माझ्याकडनं वाचला गेला. आणि आजच एका भगिनीची कमेंट अशी होती, सर तुम्ही भाषण खूप छान देता पण तुम्ही नाणी विकत घेत नाही. हे भाषण नाही, नाणी मी विकत घेत नाही पण प्रा माहिती प्रामाणिकपणे देतोय आणि असे फ्रॉड वाचवण्याचं चांगलं काम मी करतोय. तर ते नाणं कोणतं आहे आणि त्या कोणत्या नाण्यासाठी आज इतके पैसे सांगितले होते, तर ते आपण त्या नाण्याविषयी माहिती पाहूया. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण जर बारकाईनं पाहिलं तर इंदिराजी गा इंदिराजी गांधी यांचं हे नाणं आहे. आपल्या भारताच्या पंतप्रधान होत्या त्या, पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांचा कार्यकाल या ठिकाणी दिला आहे एकोणीसशे सतरा ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि या नाण्याची निर्मिती जी झाली ती एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये झालेली आहे. कॉमन भरपूर ठिकाणी हे नाणं आढळतं, सर्क्युलेशनमध्ये अजूनही भरपूर नाणे आहेत, परंतु या नाण्याच्या बाबतीत असा फ्रॉड वाढला आहे की हे नाण्याची किमती अव्वाच्या सव्वा सोशल मीडियावर पाहून माणसाला अक्षरशः डोकं गरगरायला लागतं. तर हे बघा, आपण या नाण्याकडे जर बारकाईनं पाहिलं तर या ठिकाणी डावीकडे देवनागरीमध्ये इंदिराजी गांधी इंदिरा गांधी असं लिहिलं आहे, इकडे इंग्रजीमध्ये आहे आणि खाली कार्यकाल दिलेला आहे. पाठीमागं या नाण्याचं डिन नॉमिनेशन आहे पाच रुपये, अशोक स्तंभ आहे आणि पाच रुपये किमतीचं हे नाणं जे आहे, तर ह्या नाण्याकडं जर बारकाईनं पाहिलं तर आपल्या लक्षात येईल बॉम्बे आणि हैदराबाद मिंटमध्ये हे बनलेलं नाणं आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी साली हे नाणं बनलं. याचं जे मेटल आहे, हे जे धातू आहे, हा धातू आहे कॉपर आणि निकेल आणि याचं जे वजन आहे वजन आहे या नाण्याचं साडेबारा ग्रॅम. साईज म्हणजे याची जी साईज आहे ती एकतीस एम एम आहे आणि याचा जो आकार आहे तो गोल आकार आहे. तर अशा पद्धतीचं कॉमन सर्क्युलेशनमधलं हे नाणं आहे. <clears throat> तरी पण या नाण्याचे सोशल मीडियाला मीडियामध्ये भरपूर असे चुकीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. पंधरा लाख मिलेगा, बारा लाख मिलेगा, दस लाख मिलेगा अशा पद्धतीनं या ठिकाणी चुकीची माहिती सांगून आपल्या मराठी बांधवांनाच नाही तर सर्व भारतामधल्या अनेक लोकांना फसवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतो आणि तो प्रयत्न आज आपण हाणून पाडलेला आहे. एका फ्रॉड होणाऱ्या आपल्या भगिनींना आपण आज या ठिकाणी वाचवलेला आहे. तर मित्रांनो, आपलं जे टायटल आहे किंवा आपलं जे थंबनेल आहे बारा लाख मिलेगा, इथंच लगेच आपले लोक बघतात आणि डायरेक्ट सांग मला कमेंट्समध्ये सांगतात, सर हे नाणं माझ्याकडे आहे, पैसे कुठं मिळतील. कृपया व्हिडिओ पूर्ण पहा, नंतर ते समजून घ्या. आणि असे फ्रॉड आपल्या भारतामध्ये भरपूर घडत आहेत, तर हे फ्रॉड होऊ नयेत, आपल्या मराठी बांधवांसोबत अशा चुकीच्या घटना होऊ नयेत म्हणून हा व्हिडिओ मी अपलोड केला आणि आजच आज आपल्याकडून एक फ्रॉड होता होता वाचला, याचा मला खरंच मनापासून आनंद झाला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आणि जाता जाता एक गोष्ट सांगायची राहिली, ह्या नाण्याची आत्ता सध्याची यू एन सी कंडिशन जर मध्ये नाणं आपण एक्झिबिशनमध्ये विकत घेतलं तर जास्तीत जास्त दीडशे रुपये दोनशे रुपयापेक्षा जास्त महाग नाही. बघा, दीडशे ते दोनशे रुपये म्हणतोय मी. आता यू एन सी कंडिशनमध्ये तेही नवीन नाणं एक्झिबिशनमध्ये तुम्हाला तेवढ्या पैशामध्ये मिळतं आहे. आणि अशा नाण्यांचे दर दहा हजार दहा सॉरी दहा लाख बारा लाख सांगून आपल्या लोकांना फसवलं जातं आहे. तर ह्या यूट्यूबर लोकांच्या बाबतीत मला एक गोष्ट सांगावीशी वाटेल, तो त्यांचा धंदा आहे, तो त्यांचं क्षेत्र आहे, ते त्यांना आपण बंद करू शकत नाही. हे पहा, आपले पाय पो म्हणजे आपल्या पायामध्ये आपल्याला काही त्रास होऊ नये म्हणून आपण सगळ्या भारत देशामध्ये किंवा सर्व जगामध्ये चामडं पसरू शकत नाही. आपण काय करू शकतो, फक्त आपल्या पायामध्ये चप्पल घालू शकतो. तसं या सगळ्या खोट्या यूट्यूबर्सना आपण काहीच करू शकत नाही किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचणं, त्यांना म्हणजे न्यायालयीन काही गोष्टी करणं हे शक्य नाही. आपण काय करू शकतो की आपण चांगली माहिती, चांगल्या यूट्यूबरची माहिती समजावून घेऊन आपल्याला कोणीही फसू नये यासाठी आपण आपल्या स्वतःची काळजी घेऊ शकतो. बाकी आपल्याला इतरांना ह्या गोष्टीमधून मला लोकं सांगतात की अशा यूट्यूबर लोकांना तुम्ही म्हणजे बंदी का घालत नाही, तर आपण बंदी घालणारे कोण? तर असो, स्वतः तुम्हाला एक परत एक रिक्वेस्ट करतो, कृपया फसू नका, कोणालाही फसू नका. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ह्या व्हिडिओच्या बाबतीत अजूनही सांगतो, कृपया पूर्ण व्हिडिओ पहा, नाहीतर मला थंबनेल पाहून लगेच म्हणताल माझ्याकडे हे नाणं आहे, पैसे द्या. तर अशा पद्धतीनं हे नाण्याविषयीची माहिती मी सांगितली, तुम्हाला कशी वाटली, तुमच्या मनामध्ये अजून काही जर प्रश्न असतील या नाण्यांविषयी किंवा इतर काही गोष्टींविषयी तर मला नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.